नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा अजित पवार यांनी महत्त्वाची आणि मोठी घोषणा केलेली आहे या ठिकाणी की जे काही नऊ महिन्याचे पैसे आहेत बघा, ते नऊ महिन्याचे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत बघा. अजित पवार यांनी बघा दिवाळी अतिशय आपली गोड केलेली बघा. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचे बघा जे काही पैसे आहेत बघा ते टप्प्याटप्प्याने खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात केलेली. अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी बघा. आणि ज्यांना पण पैसे भेटले नसतील बघा त्यांनी कमेंटमध्ये टाईप करा की तुमचा नेमका प्रॉब्लेम काय, फॉर्म कधी टाकला होता, फॉर्म अप्रूव्ह झाला का नाही, आधार सीडिंग आहे का नाही किंवा आधार बँकेला लिंक आहे का नाही, हे सुद्धा टाईप करा. आणि सगळ्यांनी असं टाईप करा की ज्यांना पंधराशे भेटले का काहींना साडेचार हजार रुपये भेटले, किती टप्प्यामध्ये पैसे भेटले हे सुद्धा टाईप करा. आणि नक्कीच मी तुम्हाला त्याचं कमेंट बॉक्समध्ये सोल्युशन सांगेन की ज्यांना पैसे भेटले नाही ते कशा प्रकारे जर तुम्ही केलं तर बऱ्याच जणांना या ठिकाणी पैसेसुद्धा मिळाले आहेत. आणि अजित पवार यांनी घोषणासुद्धा केलेली की जे काही नऊ महिने आहेत बघा ते नऊ महिन्यांचे पैसे आता या ठिकाणी मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये या ठिकाणी मोठी बातमी या ठिकाणी आपल्यासमोर आलेली बघा. नऊ महिन्यांचे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत बघा. बारामतीमध्ये अजित पवारांची या ठिकाणी माहिती आपल्याला मिळालेली बघा. मोठी या ठिकाणी घोषणा सुद्धा झालेली बघा. बारामतीमधील बघा बूथ कम्युनिटी कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये बोलताना अजित पवार यांनी बघा आपल्यामध्ये आपल्यातील बदल अधोरेखित केला आहे. ते म्हणाले की यापुढील काळामध्ये कोणावरही टीका करणार नाही आणि कार्यकर्त्यांनाही टीका करण्याच्या भानगडीत पडू नये. आपण केलेली जी काही विकास कामे आहेत ती मोठी आहेत, त्यामुळे ती कामेच आपण लोकांपर्यंत घेऊन जाऊ. मी आता तुम्हाला हसताना दिसतोय ना, अजित पवार आता विनम्र झाले आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता बदल करायला हवा आणि असे अजित पवार यांनी बघा सांगितलं होतं त्या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे बघा लाडकी बहीण योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे हा सप्टेंबर महिन्याच्या शेवटी जमा झालेला आहे. आता पुढच्या हप्त्याची जे काही लाभार्थी महिलांची जी काही प्रतीक्षा आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्र हप्ते येणार आहेत. मात्र त्याचबरोबर आणखीन एक मोठा निर्णय घेतल्याचं अजित पवारांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे गुरुवारी बारामतीच्या दौऱ्यावर होते. यावेळेस बोलताना त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला. लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना अजित पवारांनी पुढच्या नऊ महिन्यांची तरतूद करून ठेवल्याचं म्हटलेलं आहे बघा. त्यामुळे लाभार्थी महिलांना पुढचे नऊ हप्ते मिळण्यास कुठलाही अडचण येणार नाही. पुढचे जे काही नऊ महिने आहेत बघा शे मिळण्यासाठी कोणतीच अडचण येणार नाही असं अजित पवार आपले जे काही उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत यांनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी अजित पवार काय म्हटले आहेत तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा उर्वरित नऊ महिन्यांची म्हणजे पस्तीस हजार कोटींची तरतूद केली आहे. यामुळे योजनेमध्ये कोणत्याही अडचणी येणार नाहीत. महिलांच्या सन्मानासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे ते म्हणाले. या ठिकाणी बघा चौथा आणि पाचवा जो काही हप्ता आहे हा दहा ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी मिळणार आहे बघा. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरपर्यंत खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. हे पैसे महिलांच्या सन्मानासाठी आहे, त्यामुळे त्यांच्यावर महिलांचा अधिकार आहे असं अजित पवार यांनी बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये परवा म्हटलं होतं.
बारामतीमध्ये बघा अजित पवार काय म्हणाले. बारामतीमधील बूथ कमिटीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना आपल्याबद्दल अधोरेखित केला. ते म्हणाले पुढील काळामध्ये कोणावर सुद्धा टीका करणार नाही, कार्यकर्त्यांना काही म्हणणार नाही आणि त्याच्यातसुद्धा भानगडीमध्ये कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पडायचं नाही. तर बघा आता अजित पवार काय म्हणले, आता तुम्हाला हसताना दिसतोय अजित पवार आता विनम्र झालेले, त्यामुळे कार्यकर्त्यांना या ठिकाणी बदल करावा असं त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तसंच बघा या प्रकारे नऊ महिन्यांचे पैसे या ठिकाणी अजित पवार या ठिकाणी म्हणलेले इतके मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा तुम्ही लाडक्या बहिणींना पगार आणि दिवाळीमध्ये मोबाईलसुद्धा या ठिकाणी बक्षीस मिळणार आहे. अतिशय महत्त्वाची आणि अतिशय ब्रेकिंग न्यूज आपण या ठिकाणी आणलेली आहे. लाडक्या बहिणीला आता बघा पैसेसुद्धा भेटणार आहेत आणि दिवाळीसुद्धा गोड होणार आहे. त्याचबरोबर बघा आपल्या मुलांसाठी अभ्यासासाठी तसेच मोबाईलचा आपल्याला सगळ्यांना माहिती काय काय उपयोग आहेत, यांनासुद्धा या ठिकाणी मोबाईल मिळणार आहेत. कसा मिळणार आहे, काय मिळणार आहे हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आपल्याला फक्त काय करायचं आहे शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि व्हिडिओला लगेच एक लाईक करायची बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच लगेच बघा जे काही लाल कलरचं बटन आहे बघा ते सबस्क्राईबचं, ते काळं करून टाका, म्हणजे सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करायची बघा. आता लाडक्या बहिणींना पगार आणि दिवाळीमध्ये मोबाईल बक्षीस मिळणार आहे, लक्षात ठेवा. Now dear sisters will get salary and mobile prize in Diwali. अतिशय गोड आपली दिवाळी होणार आहे बघा, पैसे भेटून पण मोबाईल मिळणार आहे. तर आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा जे काही निवडणुका आहेत बघा ते निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत बघा, कोणत्याही क्षणाला याची घोषणा होऊ शकते. या पार्श्वभूमीवर बघा मंत्रिमंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेतले जात आहेत. एक से बढकर एक निर्णय घेतल्यामुळे महाराष्ट्राची जनता बघा चकित झालेली. आता विधानसभामध्ये कोणतं सरकार स्थापन होणार आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे बघा. मात्र यामध्ये बघा घोषणांचा पाऊस असून सुरूच आहे बघा. आणि आपले मुख्यमंत्रीसुद्धा म्हणले जे काही योजना आहे बघा पंधराशे रुपये भेटत आहेत, आता त्याच योजनेचे बघा या ठिकाणी तीन हजार रुपये करण्यात येणार आहे जर आमचं सरकार परत आलं पाच वर्षामध्ये, अशी सुद्धा घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली बघा. महाराष्ट्र सरकारने अनेक योजना या ठिकाणी राबवलेल्या आहेत. महायुती सरकारने लाडकी बहीण ही सर्वात मोठी योजना आणून लाखो रुपये बघा महिलांना या ठिकाणी वाटपसुद्धा केलेले आहेत बघा. महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये पडत असल्यामुळे महिलासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खुश आहे, खुश तर होणारच आहेत. त्याचबरोबर बघा महिलांचे जे काही नवरे आहेत, पती आहेत, हे पण सुद्धा आनंदी आहेत, कारण की हा पैसा जरी महिलांच्या खात्यात असला तरी शेवटी त्या पैशाचे मालक कोण आहेत बघा, त्यांचे पतीच आहेत बघा. म्हणजे लाडक्या बहिणींचे पती सरकारच्या या पैशाचे मालक आहेत, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जोपर्यंत विधानसभेची निवडणूक होत नाही तोपर्यंत कोण काय वाटप करेल याचा काही नियम नाही आपल्याला. आता महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये देत असली तरी आता नव्याने एक घोषणा करण्यात आलेली बघा. काय घोषणा आहे ती पाहणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असल्यामुळे अजित पवार यांनी पुन्हा एक दोन महिन्याचे पैसे एकच वेळी बघा लाडक्या बहिणींना देण्यात येणार असल्याची सुद्धा घोषणा केलेली बघा. डायरेक्ट दोन तीन महिन्याचे पैसे एकाच वेळेस देण्याची या ठिकाणी घोषणा केली बघा अजित पवार यांनी पुन्हा.
एक दोन महिन्याचे म्हणजे डायरेक्ट तीन हजार रुपये एकाच वेळी लाडक्या बहिणींना पैसे देण्यात येणार असल्याची त्यांनी घोषणासुद्धा केलेली. आणि महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची दुसरी वेळ आहे. जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार आणि सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार असे एकूण बघा सात हजार पाचशे रुपये या ठिकाणी आपल्या बँकेमध्ये बघा डायरेक्ट सोडले जाणार आहेत. लक्षात ठेवायचे बघा, पुन्हा वाचून दाखवतो मी. महिलांना ॲडव्हान्समध्ये बघा, ॲडव्हान्समध्ये आपल्याला ही पैसे देण्याची वेळ आहे बघा. जुलै जुलै महिना, ऑगस्ट महिना म्हणजे दोन महिन्याचे तीन हजार, त्याच्यानंतर बघा हे तीन हजार आणि पंधराशे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार असे साडेसात हजार रुपये बघा निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे पण आपल्याला नोट डाऊन करून घ्यायचं आहे. तर दुसरीकडे बघा जे काय उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बघा राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत असणाऱ्या दोन हजार चारशे महिलांना बघा मोबाईल देण्याची सुद्धा या ठिकाणी घोषणा केली आहे. तर सरकार बघा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार आहेत आणि उदय सामंत बघा महिलांना या ठिकाणी मोबाईलसुद्धा भेट देणार आहेत. तर बघा आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ॲडव्हान्समध्ये पैसेसुद्धा टाकणार आहेत. आणि त्याचबरोबर बघा जे काही शिवसेनेचे नेते आहेत बघा मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमामध्ये उपस्थित ज्या काही महिला होते त्या महिलांना बघा बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं आवाहनसुद्धा केलेलं आहे पहा. तर बघा दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी बघा दोन महिन्याचे पैसे एकत्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार असण्याची घोषणासुद्धा केलेली आणि महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची बघा या ठिकाणी दुसरी वेळ आहे. तर या ठिकाणी बघा पैसे तीन हजार सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबरचे पंधराशे बघा तीन हजार असे एकूण बघा सात हजार पाचशे रुपये या ठिकाणी डायरेक्ट अकाउंटला येणार आहेत. असे बघा सात हजार पाचशे रुपये बघा निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर कोकणामध्ये बघा जे काही उद्योगमंत्री आहेत बघा उदय सामंत यांनी बघा राज्य ग्रामीण अभियानांतर्गतमध्ये कार्यरत दोन हजार चारशे महिला यांना बघा मोबाईल बक्षीस देण्याची सुद्धा घोषणा केलेली. या घोषणेनंतर बघा ज्या सरकारने मोबाईल बक्षीस दिलं बघा ज्या सरकारने मोबाईल बक्षीस दिलं त्या सरकारला मतांचं बक्षीस द्या असं आव्हानसुद्धा उदय सामंत यांनी केलेलं आहे बघा. यानंतर विरोधकांनी उदय सामंत यांच्या घोषणेवर भरपूर टीका केलेली आहे. मतदार तुमचा गाशा गुंडाळणार असं ठाकरे गटाचे जे काही खासदार आहेत विनायक राऊत म्हणले सुद्धा. Special report.